नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ghargutichav या आपल्या खास मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी थंडीत खाल्ल्यावर हृदय आणि शरीर दोन्ही उबदार करेल. ती म्हणजे स्वादिष्ट गरमागरम tomato soup. थंड वारा सुटलाय, हवेत गारवा आहे आणि अशा वेळी गरमागरम सूपची मजा काही वेगळीच असते, नाही का? तर मग चहा नाही, कॉफी नाही, आजच्या थंड संध्याकाळसाठी परिपूर्ण साथीदार म्हणजे tomato soup. चला तर मग लवकर सुरुवात करूया. soup बनवण्यासाठी लागणारं साहित्य अगदी सोपं आणि सहज उपलब्ध आहे. तर ह्यासाठी सर्वात आधी मी एक टोप गरम करून घेतला होता, त्यामध्ये बटर घालायचं आहे आपल्याला. बटर चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी आपण जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे आणि जिरं तडतडल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर कांदा लालसर भाजून झाल्यानंतर ह्यामध्ये मिरची, दालचिनी, नंतर लसूण, अद्रक, बीट आणि tomato आणि कोथिंबीरची जी आपण देठं घेतली होती ती एक एक करून आपल्याला सर्व साहित्य यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला नरम होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व साहित्य चांगलं शिजलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ह्यामधला जो दालचिनीचा तुकडा आहे तो साईडला काढायचा आहे आणि मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण वाटू शकतो. नंतर एका गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचं आहे आणि राहिलेला जो चोथा आहे तो आपल्याला साईडला काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व गाळून झालेलं आहे. गॅस चालू करायचा आहे, मध्यम आचेवर ठेवायचं आहे आणि आता काही साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर मी इथे काळी मिरी पावडर घालतीये, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे साखर घालायची आहे. आणि माझ्याकडे चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स होते ते मी यामध्ये घातलेत. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी चालणार आहे. आणि एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता tomatosoup हे केवळ स्वादिष्ट नाही तर पोषण मूल्यांनी समृद्ध देखील आहे. आता टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि अँटीऑक्सिडंट असते आणि लसूण आणि आल्यामध्ये हे आपलं प्रतिकारक शक्ती वाढवते आणि काळी मिरी आपलं पचन सुधारते आणि tomatosoup हे कमी कॅलरीज आणि भरपूर फायबरमुळे असल्यामुळे हे नियंत्रणासाठी उपयुक्त असते. आता शेवटी आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी मिक्स करून आपल्याला टोमॅटो सूपमध्ये घालायचं आहे. त्यामुळे tomatosoup थोडा घट्ट होतो. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल कॉर्नफ्लॉवर तर नाही घातलं तरी चालेल. आणि शेवटी आपल्याला ह्यामध्ये एक बटर घालायचं आहे आणि आता टोमॅटो सूपमध्ये आपल्याला ब्रेडचे काही पीसेस घालायचे आहेत. तर ह्यासाठी एक तवा गरम करायचा आहे, त्यामध्ये बटर घालायचं आहे आणि ब्रेडचे पीसेस घालून आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे.
तर हे जे ब्रेडचे पीसेस आहेत ते टोमॅटो सूपमध्ये घातल्यामुळे ह्याची चव अजून वाढते आणि खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पाहिलं ना, अगदी कमी वेळात आणि घरच्या घरी काही कमी साहित्याने कसं बनवलं आपण गरमागरम tomato सूप. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि ghargutichav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन रेसिपी सोबत भेटूया. Thank you.